कुरुंदवाडमधील माळभाग इथल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये एका महिलेला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरी चोरी केल्याची घटना घडली. या प्रकरणी पाच जणांना पकडण्यात कुरुंदवाड पोलिसांना यश आलंय. या चोरीचा तपास पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात लावत आरोपींना जेरबंद केलं. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दोन दिवसांपूर्वी कुरुंदवाडमधील महाराणा प्रताप उद्यानासमोर मुक्ताई कॉम्प्लेक्स इथल्या राजेंद्र कापसे यांच्या घरी जबरी चोरी झाली होती. राजेंद्र यांचा मुलगा आशिषचे मित्र असल्याचे सांगून तीन चोरट्यांनी सुनीता कापसे यांच्या घरात घुसून दोन तोळ्यांची सोन्याची चेन, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण एक लाख अकरा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला होता. दिवसाढवळ्या जबरी चोरी झाल्यानं कुरुंदवाड परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान या चोरी प्रकरणी पोलिसांनी कापसे यांच्या घराजवळ राहणाऱ्या मुख्य सूत्रधार सुशांत जंगम, सुनील रजपूत आणि टाकळीवाडीमधील गणेश गोरे, प्रज्वल कोळी आणि धीरज कोळी यांना अटक केली आहे. याबाबतची माहिती इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
डीबीची टीम आणि ए पी I Phadnis यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि हा गुन्हा या फिर्यादी सुनीता कापसे यांच्या शेजारी राहणारे सुनील राजपूत आणि सुशांत जंगम यांनी दिलेल्या टिपवरून या आरोपींनी केला असल्याबाबत तपासात निष्पन्न झालेला आहे. हे सर्व पाचही आरोपी आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि यांची आज रोजी पी सी घेण्यात आलेली आहे. ती तीन दिवस यांची पोलीस कोठडी मिळालेली असून यांच्याकडून जो त्यांनी घरात घुसून चोरून जी चेन नेली होती ती चेन आणि इतर दोन मोबाईल हे देखील हस्तगत करण्याचं काम सुरू आहे.
चोरीतील मुद्देमाल आणि गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आलेली मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. या चोरीचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sagar Khade, Shirish Kamble, Farooq Jamadar, Vivek Karade, Nagesh Keripale यांच्या पथकानं केला. दरम्यान संशयितांना कुरुंदवाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.